नमस्कार, मी योगिता, स्वागत आहे तुमचं परिराज किचन मराठीमध्ये. आज आपण इथे बनवले आहेत बाप्पांच्या आवडते उकडीचे मोदक. कधी कधी काय होतं, अचानक मोदक बनवायचे असतात परंतु तयारी काहीच नसते, म्हणजे तांदळाचं पीठ नसतं. तर आज आपण इथे तांदळाचं पीठ नसेल तरी काही हरकत नाही, भिजवलेल्या तांदळापासून उकडीचे मोदक बनवणार आहोत. तसेच सर्वांनाच मोदकाला कळ्या पडता येतात किंवा मोदक वळता येतात असंही नाही, तर टेन्शन घेऊ नका, आपण साच्यातूनही या पद्धतीने अतिशय सुबक असे मोदक बनवू शकतो. हे मोदक बनवताना आपल्याला इथे लक्षात ठेवायचं आहे, कोणताही सुवासिक तांदूळच वापरायचा आहे. इथे आपण एक वाटी आंबेमोहर तांदूळ घेतला आहे, तो आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि थोड्याशा कोमट पाण्यामध्ये अर्धा ते पाऊण तास भिजवायला ठेवायचा आहे. अशा कोमट पाण्यामध्ये तांदूळ भिजवल्यामुळे काय होतं, तांदूळ आपले पटकन भिजले जातात आणि अगदी ऐनवेळीही आपण मोदक बनवू शकतो. तांदूळ भिजेपर्यंत आपण सारणाची तयारी करूया. सारणासाठी इथे एका कढईमध्ये 2 चमचे तूप घेतले. तुपामध्ये आपल्याला 1 चमचा खसखस घालायची आहे आणि आता याच्यामध्ये 2 वाट्या खोबऱ्याचा खीस घालायचा आहे. इथे आपल्याला खोबऱ्याचा खीस मोजूनच घ्यायचा आहे. जेवढा खोबऱ्याचा खीस असेल त्याच्या निम्मा आपल्याला इथे गूळ वापरायचा आहे. 2 वाट्या इथे खोबऱ्याचा खीस आहे तर त्यासाठी 1 वाटी इथे आपण गूळ वापरला आहे. गूळ खोबऱ्यामध्ये पूर्ण वितळून घ्यायचा आहे आणि नंतर एकत्र शिजवून घ्यायचं आहे. सारण थोडंसं घट्ट होईपर्यंत आपल्याला हे एकत्र परतायचं आहे. आता याच्यामध्ये चवीनुसार म्हणजे अगदी चिमूटभर मीठ घालायचं आहे. चांगलं एकजीव परतून घ्यायचं आहे. पाणी सुटलेलं पूर्ण आटवून घ्यायचं आहे. नंतर याच्यामध्ये 1 चमचा वेलची आणि जायफळ पूड घालायची आहे. पुन्हा एकत्र चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि सारण थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. सारण थंड होईपर्यंत आपण पारीची तयारी करूया. त्यासाठी इथे तांदूळ भिजले आहेतच. इथे आपण थोडंसं कोमट पाणी वापरले, त्यामुळे अर्धा ते पाऊण तासात तांदूळ छान भिजले जातात. नंतर आपल्याला ते चाळणीमध्ये निथळून घ्यायचे आहेत आणि आपण 1 वाटी तांदूळ घेतलं होतं तर त्यासाठी इथे आपण 1 वाटीच पाणी घेणार आहोत. तांदळामध्ये हे पाणी घालायचं आहे आणि एकदम बारीक असं हे आपल्याला मिक्सरवर वाटून घ्यायचं आहे. इथे आपण 1 वाटी तांदूळ घेतलेत, भिजवलेत, त्यामुळे इथे 1 वाटी पाणी पुरेसं होतं. कधी कधी तांदूळ जुना असेल तर जास्त पाणी लागू शकतं. शक्यतो 1 वाटी पाणी पुरेसं होतंच, परंतु लागलं तर 2-3 चमचे तुम्ही एक्स्ट्रा घालू शकता. नंतर आपल्याला हे एकदम बारीक वाटून घेतलं आहे तांदूळ, ते चाळणीतून गाळून घ्यायचं आहे. या पद्धतीने आपलं तांदळाचं पीठ तयार आहे. आता आपण इथे मोदकांसाठी उकड काढून घेऊया. उकडीचे मोदक बनवताना सर्वात महत्त्वाची उकड जर परफेक्ट जमली तर तुमचे मोदक अजिबात बिघडत नाही. उकड बनवण्यासाठी इथे जाडबुडाचीच कढई वापरायची आहे. त्याच्यामध्ये हे तांदळाचं पीठ घालून घ्यायचं आहे, 1 चमचा तूप घालून घ्यायचं आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि नंतर गॅस सुरू करायचा आहे आणि मंद आचेवर आपल्याला हे उकड काढून घ्यायचे आहे. त्यासाठी इथे आपल्याला चमच्याने सतत ढवळत राहायचं आहे. याच्यामध्ये गाठी बिलकुल बनवू द्यायच्या नाही आहेत. सतत या पद्धतीने उलथण्याने आपल्याला हे हलवून घ्यायचं आहे पीठ घट्ट होईपर्यंत. इथे लक्षात ठेवायचं आहे, गॅसची फ्लेम आपल्याला एकदम मंदच ठेवायची आहे आणि या पद्धतीने सतत ढवळत राहायचं आहे, बिलकुल गाठी बनवू द्यायच्या नाही आहेत. आपण गव्हाचा चीक हटतो त्या पद्धतीनेच इथं आपल्याला हे हटूनच घ्यायचं आहे.
एक 5 मिनिटांनंतर हळूहळू पीठ घट्ट होण्यास सुरुवात होते. या पद्धतीने आपल्याला छान हे एकत्र असं हलवून गाठी न बनवता थोडंसं पीठ उकडून घ्यायचं आहे. या पद्धतीने घट्ट होईपर्यंत मंद आचेवर आपल्याला हे पीठ शिजवून घ्यायचं आहे. नंतर याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि गॅस बंद करायचा आहे. कुकिंग प्रोसेस सुरूच असते गॅस बंद केला तरी, त्यामुळे आत वाफेवर हे पीठ अजून छान शिजलं जातं. 10 मिनिटांनंतर झाकण काढून घ्यायचं आहे. पीठ एकसारखं करून हाताला थोडासा पाण्याचा हात लावून किंवा स्मॅशरच्या साहाय्यानेही तुम्ही हे पीठ छान एकजीव पुन्हा मळून घेऊ शकता. पीठ गरम आहे तोपर्यंत स्मॅशरने असं छान ते एकसारखं करून घ्यायचं आहे. थोडं थंड झाल्यानंतर कोमट पाण्याचा हात घ्यायचा आहे आणि हाताने हे आपल्याला पुन्हा एकजीव चांगलं मळून घ्यायचं आहे. उकडीच्या मोदकामध्ये उकड फार महत्त्वाची असते. या पद्धतीने छान मळून उकड घेतली तर मोदक आपले अजिबात फाटत नाही. आणि तुम्ही उकड बनवताना जर दुधाचा वापर करणार असाल तर उकळीत मीठ न टाकता यावेळी पीठ मळताना मीठ टाकायचं आहे. या पद्धतीने आपल्याला छान मऊसूद असं हे पीठ मळून घ्यायचं आहे. आपली उकड मळून तयार आहे. आता याच्यावर कोमट पाण्यात भिजवलेला रुमाल ठेवायचा आहे, त्यामुळे उकड कोरडी पडणार नाही. आपलं सारणही तयार आहे आणि उकडही तयार आहे. आता आपण मोदक बनवायला घेऊया. आता या उकडीच्या पिठाचे समप्रमाणात तुम्हाला ज्या आकारात मोदक हवे आहेत त्या आकारात गोळे बनवून घ्यायचे आहेत. इथे तुम्हाला मोदक वळता येत नसतील किंवा मोदकाला कळ्या पडता येत नसतील तर काही टेन्शन घेऊ नका. हे आपण साच्यामधूनही बनवू शकतो किंवा आपण जसं कणकेचे उकडीचे मोदक बनवतो त्या पद्धतीने आपण ह्या कळ्या पाडू शकतो. इथे आपण थोडं कोमट पाणी घेतलं आहे, थोडं तूप घेतलं आहे आणि आपलं सारणही तयार आहे. इथे आपण कणकेचे उकडीचे मोदक कसे बनवतो त्या पद्धतीने हे मोदक बनवूयात किंवा त्या पद्धतीने याला कळ्या पाडून घेऊयात. अगदी सोपे आहेत. या पद्धतीने थोडंसं कोमट पाणी घ्यायचं आहे आणि तुपाचा हात घ्यायचा आहे आणि पारी बनवून घ्यायची आहे. कणकेची पारी आपण लाटून घेतो, ही आपण हाताने तयार करून घेतली आहे. याच्यामध्ये सारण भरायचं आहे आणि या पद्धतीने उकडीच्या कणकेच्या मोदकासारख्या याला कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. या पटकन होतात, तुटतही नाहीत आणि दिसायलाही तशा छानच दिसतात. छान आपला मोदक तयार आहे. किंवा तुम्हाला छान सुबक अशा आकारात हवे असतील तर तुम्ही या पद्धतीने साच्यातूनही हे मोदक बनवू शकता. फक्त इथे काळजी घ्यायला लागते, कारण साच्यामध्ये आपल्याला हे पीठ समप्रमाणात सगळीकडे व्यवस्थित पसरून घ्यायचं असतं, कुठेही जाड किंवा पातळ होता कामा नये. त्यासाठी साच्याला इथे आपण तूप लावून घ्यायचं आहे. नंतर याच्यामध्ये एक पारीचा गोळा घ्यायचा आहे आणि तो व्यवस्थित सगळीकडून समप्रमाणात सारखा पसरून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये सारण भरून घ्यायचं आहे. सारणही आपल्याला काळजीपूर्वक भरायचं आहे.
जास्त बाहेर येऊ न देता ते भरून घ्यायचं आहे. नंतर थोडंसं पीठ घ्यायचं आहे आणि त्याने हे आपल्याला बंद करून घ्यायचं आहे. हे बंद करतानाही काळजी घ्यायची आहे, पीठ व्यवस्थित सगळीकडे लावून घ्यायचं आहे आणि नंतर साच्यातून अलगदपणे हा मोदक काढून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता अतिशय सुबक कळीदार असा आपला साच्यातून मोदक तयार आहे. याच पद्धतीने आपल्याला सर्व मोदक तयार करून घ्यायचे आहेत. साच्यातून मोदक करणे सोपं असतं, परंतु हे पारी बनवताना ती पारी सगळीकडे व्यवस्थित एकसारखी बनली पाहिजे, हे लक्षात ठेवणं फार महत्त्वाचं आहे. आपले मोदक बनवून तयार आहेत. आता हे आपण उकडून घेणार आहोत. त्यासाठी कढईमध्ये एक ग्लास पाणी ठेवले, त्याच्यामध्ये चाळणी ठेवून आपल्याला सुती रुमाल ठेवायचा आहे आणि तोही थोडासा ओला करूनच ठेवायचा आहे. आणि नंतर त्याच्यावर तयार मोदक थोडेसे कोमट पाण्यात बुडवून नंतर याच्यावर ठेवायचे आहेत. कोमट पाण्यात बुडवून ठेवल्यामुळे मोदक आपले फाटत नाहीत. आणि इथे आपण थोडेसे केशर घेतले आहेत, तेही या पद्धतीने मोदकांना लावून घ्यायचं आहे. या पद्धतीने प्रत्येक मोदकाला 2-3 केशराच्या काड्या लावून घ्यायच्या आहेत. आपण मोदक पाण्यात भिजून घेतल्यामुळे या काड्या पटकन चिकटल्या जातात. या पद्धतीने सर्व मोदकांना केशरच्या काड्या लावून झाल्यानंतर झाकण ठेवून 10 मिनिटांसाठी आपल्याला मोदक वाफ देऊन घ्यायचे. 10 मिनिटं झाली आहेत, गॅस बंद करायचा आहे आणि 5 मिनिट तसंच ठेवायचं आहे. 5 मिनिटांनंतर झाकण काढायचं आहे. मोदक उकडले की एकदम चमकदार बनतात, यावरून समजायचं आपले मोदक परफेक्ट उकडले गेले आहेत. आपले मोदक व्यवस्थित उकडले गेलेत आणि केशरामुळे कलरही खूप सुंदर आला आहे. अशा प्रकारे आपले अतिशय सोप्या पद्धतीने साच्यातील उकडीचे मोदक बनवून तयार आहेत. रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करून पहा आणि व्हिडिओला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा आणि बेल आयकॉनही प्रेस करायला विसरू नका, त्यामुळे तुम्हाला माझ्या नवीन रेसिपींचं नोटिफिकेशन भेटत राहील.